मित्रो, आज मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये निर्णय झाला अधिवेशनामध्ये. मराठा समाजाला आरक्षण देण्याचा आरक्षण देण्याचा कायदा पास झाला, विधेयक पास झालं. तर या विधेयकाबद्दल ज्यांच्या काही वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत त्या प्रतिक्रियेची नोंद घेणं आपलं आणि त्या प्रतिक्रियेवर भाष्य करणं अतिशय गरजेचं आहे. आज मी विरोधी पक्षनेते सन्माननीय विजय वडेट्टीवार साहेबांच्या प्रतिक्रियेबद्दल आणि त्यांच्या भूमिकेबद्दल आपल्याला मला जे आकलन झाले ती गोष्ट आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. विजय वड्डी वडेट्टीवार साहेबांनी या अगोदर आरक्षण बचाव आंदोलनामध्ये अतिशय महत्त्वाची मतं मांडली. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू नये यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि वेगवेगळ्या सभेमध्ये सुद्धा त्यांनी भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण द्या, आमचं काही म्हणणं नाही, असे त्यांचं मांडणी होती. ही एक बाजू. आता दुसरी बाजू आहे की आज जेव्हा विधेयक सभागृहामध्ये मांडण्यात आलं तेव्हा सभागृहात विधेयक मांडण्या मांडण्यात आलं तेव्हा हे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार साहेब साहेबांनी स्पष्टपणे विधेयकाच्या बाजूने मतदान केलं. त्यांना ते विधेयक फसवं आहे माहीत होतं, कारण त्यांनी म्हणालेत ना ते फसवं आहे. मग फसवं होतं तर तुम्ही मतदान केलात का, हा प्रश्न आहे. मतदान तुम्ही का केलात हा प्रश्न आहे. आता त्यांचं तिसरी भूमिका काय आहे की त्याचं म्हणणं आहे की हे मराठा समाजाला दिलेलं आरक्षण टिकणारं नाही, हे इंदिरा साहनी प्रकरणानुसार हे आरक्षण टिकत नाही. आ बाबा, हेच तर म्हणणं होतं मनोज जरांगे पाटलांचं आणि मराठा समाजाचं हेच म्हणणं होतं. तुम्हाला हेच सांगत होते, बाबा हे जे आरक्षण शासन देऊ इच्छिते, स्वतंत्र आरक्षण देऊ इच्छिते, आम्ही फडणवीस साहेब, शिंदे साहेब, मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब म्हणालेत की स्वतंत्र तुम्हाला आरक्षण देऊ, ओबीसीला आरक्षणाला धक्का न लावता. ह्याला मराठा समाजाचा मनोज जरांगे पाटलांचा विरोध होता आणि तेच सा मागणी सांगत होते. तेव्हा तुम्ही म्हणालात होतात की नाही नाही, मराठा समाजाला तुम्ही स्वतंत्रच द्या, ओबीसीला धक्का लावू नका. मग आता त्यांनी ते ह्या सरकारने, शिंदे सरकारने सध्या खरं तर ते महाराष्ट्र सरकार असते, पण आता आता पद्धत सुरूच झाली व्यक्तीच्या नावानं बोलण्याची. तर हे आता हे महाराष्ट्र सरकारने जे सध्याच्या विद्यमान सरकारने, ज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब आहेत, त्यांनी ते मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिलं, जे की फडणवीस साहेबांनी सोळा टक्के दिलं होतं, ते टिकलं नाही. आता दहा टक्के तरी टिकते काय बघावं म्हणून लय झाल्या होतं काही की म्हणून कदाचित त्यांनी दहा टक्के देऊन बघला असेल. आता बघूया दहा टक्के टिकते काय. पण विजय वडेट्टीवार म्हणतात की साहेब म्हणतात की हे टिकणारं नाही, मराठा समाजाची फसवणूक झालेली आहे, ही मतं घेण्यासाठी आहे. मग आता तुम्हाला काय म्हणायचं आहे वडेट्टीवार साहेब, काय म्हणायचं आहे तुम्हाला? मराठ्यांना मग आरक्षण द्यायचं कसं द्यायचं? मग टिकणारं आरक्षण म्हणजे कसलं असं आरक्षण हे तर सांगा, तुमची पण सत्ता होती. पण टिकणारं आरक्षण कसलं आहे? त्याच्या अगोदर सुद्धा काँग्रेसने दिलेलं होतंच आरक्षण, मग तेही टिकलं नाही, फडणवीस साहेबांनी दिलेलं टिकलं नाही. मग आता आरक्षण टिकणारं आरक्षण म्हणजे कोणतं आरक्षण? मग टिकणारं आरक्षण म्हणजे ओबीसीतून आरक्षण होतं, ते मागणं मराठा समाज मागणं मागत होता, तेव्हा विरोध केला टिकणाऱ्या आरक्षणाला. फसवा आरक्षण दिले ते बरं ठीक आहे, हे तरी टिकते म्हणा थोडं तरी, तेही म्हणत नाही तुम्ही टिकते म्हणून. बरं बरोबर आहे, तुम्ही तेवढं तरी खरं बोलायला, टिकत टिकत नाही म्हणाला ते. आता हे टिकते की नाही हे सन्माननीय सर्वोच्च न्यायालय ठरवणार आहे. हां, आता ते मराठा समाजाच्या मराठा आरक्षण हा शब्द आल्याबरोबर ज्यांचा मनामध्ये अतिशय द्वेष उफाळून येतो अशी माणसं आता मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये, या सुद्धा आरक्षणाच्या विरोधामध्ये दहा टक्केच्या सर्वोच्च न्यायालयात जा जात आहेत आणि त्यांना तो संवैधानिक अधिकार आहे, त्यांनी जावं, लवकर जावं आमचं म्हणणं आहे. अतिशय तातडीने जा. आता तातडीनं जसं एखादं कोणी जवळचं नातेवाईक मेल्यानंतर जसं माणूस पटकुन्या सगळे कामं आटपून जाते ना, तसं पटकुन्या जा तुम्ही, काय हरकत नाही, पटकुन्या जा, टाका याचिका. आम्ही आम्ही सन्माननीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना विनंती करतो आणि मग सन्माननीय सर्वोच्च न्यायालयांना विनंती करतो की हा विषय त्यांनी टाकली याचिका की तातडीनं त्याच्यावर निर्णय देऊन टाका आणि विशेष बाब समजून हे निर्णय देऊन टाका की मराठा समाजाचं आरक्षण हे टिकणार आहे की नाही टिकणार. असं जर तुम्ही केलं तर किमान हे स्पष्ट सत्य तरी समाजासमोर येईल, नाहीतर ही फसवणूक होईल. मतदारांची फसवणूक करणं हा गुन्हा आहे, हा विरोधी पक्षनेत्यांकडून होणार आहे, तसा सत्ताधाऱ्याकडूनच होणार आहे. कारण सत्ताधारी म्हणणार हे आमचं टिकणार आहे आणि हे म्हणणार आमचं टिकणार नाही. मतदार मतदारांनी मग कोणाला मतदान करावं?
हा विषय समोर येणार आहे. हा अनुत्तरित प्रश्न आहे. म्हणून मित्र, काही का असेना मराठा समाजाच्या भावनेसोबत खेळ चालू आहे. या खेळाचं काय होणार आहे काळ ठरवेल.